नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संस्कृत शब्द घेत आहोत. हे माझं चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि नवनवीन व्हिडिओ संस्कृतचे, हिंदीचे पाहत चला. काही महत्त्वाच्या सूचना असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगत चला. आज एक महत्त्वाचा भाग ज्याचं नाव आहे जन्मन आणि नामन या शब्दांचाच परिचय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी sitaram thakare, सावित्रीबाई फुले मुलींची हायस्कूल, लोकमान्य नगर, परभणी. मामा स्मार्ट इन्फो या वेबसाईटला नक्कीच तुम्ही भेट द्या. इयत्ता दहावी संपूर्ण व संयुक्तसाठी उपयुक्त व्याकरण शब्द, संस्कृत शब्द पाठ होत नाहीत, कसे पाठ होत नाहीत आणि पाठ करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत हेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. जन्मन, नामन, अनंत, नपुसकलिंगी शब्द हे आपण घेऊया. या अगोदर आपण विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं भगवत, त्यानंतर श्रीमत, शशीन, भावीन, आत्मन, राजन आणि दीर्घ इकारांत श्रीमत आणि भगवत या शब्दांचा परिचय आपण घेतलेला आहे. आज आपण जन्मन या शब्दाप्रमाणे चालणारे आणि नामन या शब्दाप्रमाणे चालणारे दोन्ही शब्द नपुसकलिंगी अनंत पद्धतीचे आपण घेणार आहोत. तर पहिला शब्द जन्मन हा पाठांतरासाठी असलेला शब्द, याला पाठ करायचे, पण हा पाठ करत असताना लक्षात कसा ठेवायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला इथे देत आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक पहा म्हणजे तुम्हाला समजेल. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. जन्म, जन्मनी, जन्मानी प्रथमा, जन्म, जन्मनी, जन्मानी द्वितीया, जन्मना, जन्माभ्याम, जन्मभिः तृतीया, जन्मने, जन्माभ्याम, जन्मभ्यः चतुर्थी, जन्मनः, जन्माभ्याम, जन्मभ्यः पंचमी, जन्मनः, जन्मनो, जन्मनाम षष्ठी, जन्मनी, जन्मनो, जन्मसु सप्तमी. हे जन्म, हे जन्मनी, हे जन्मानी संबोधन. तुम्ही म्हणाल तर सर हे शब्द आम्हाला तर माहीत आहेत, आम्ही पाठ करूनच किंवा आम्ही अशाच पद्धतीनं पाठ करतो. अरे विद्यार्थ्यांनो, आता मात्र थोडंसं लक्ष द्या. आता इथे लक्षात घ्यायचं आहे की प्रथमा आणि द्वितीया हे नपुसकलिंगात सारखेच असतात. त्याच्यानंतर तृतीया एकवचनला काना घ्यायचा आहे, चतुर्थी एकवचनला एक मात्रा वरच्या साईडला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर विसर्ग पंचमी आणि षष्टी सारखंच आहे आणि इथे रस्व वेलांटी घ्यायची आहे. एवढं जर ध्यानात ठेवलं की आपल्याला शब्द पाठ झाला. त्याच्यानंतर तृतीया ते पंचमी भ्याम प्रत्यय लावून, त्याच्यानंतर नोह नोह षष्टी आणि सप्तमी, त्याच्यानंतर चतुर्थी आणि पंचमी यासाठी भ्यः हा प्रत्यय घेऊन आणि त्याच्यानंतर षष्टीला नाम, सप्तमीला सु या पद्धतीने जर आपण शब्द काळजीपूर्वक पाठ केला तर सहजपणे पाठ होतो. आणि प्रथमा एकवचनचं हे जन्म, हे जन्मनी, हे जन्मानी संबोधन या पद्धतीनं डोक्यात जर ठेवला तर नक्कीच शब्द पाठ होतात आणि याच पद्धतीनं शब्द पाठ करायचे असतात. दुसरी गोष्ट, अनंत पुल्लिंगी शब्द तृतीयेपासून ते सप्तमीपर्यंत सारखेच चालतात, म्हणजे त्या शब्दांचा सुद्धा उपयोग तुम्हाला इथे होत असतो. तर या पद्धतीनं जर शब्द पाठ केले तर नक्कीच तुम्हाला शब्द पाठ होणार म्हणजे होणार. जर शब्द पाठ नाही झाले तर मला फोन करा, मी तुम्हाला त्याची पुन्हा आणखीन एक चांगल्या पद्धतीची पद्धत सांगून देतो. तर तुम्ही म्हणाल सर कोणती, तर मी सांगतो पाणिनीची गोष्ट आणि मग त्यानुसार शब्द पाठ करत चल, असंच मी विद्यार्थ्याला सांगणार आहे. आणि ती पद्धत सोपी आहे. चला, जन्म अनुसारम कर्मन वर्तमन भस्मन ब्रह्मन आणि सदनम हे शब्द आपण इथे चालवणार आहोत. शेवटचा शब्द जरासा काळजीपूर्वक बघा, स द म आणि न हे शब्द जोडून तो आलेला आहे. सद मन सदमन असा शब्द त्याचा उच्चार होताना आपल्याला पाहायला मिळतो, नाही तर बघा ना दुसरं काहीतरी म्हणतात. लक्षात आलं? चला पुढे याप्रमाणे चालणारे शब्द आपण इथे घेऊया. कर्मन आणि नंतर नपुसकलिंगी नाम शब्द. इथे मात्र नचा न होणारे शब्द आपल्याला पाहायला मिळतात. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. कर्म कर्मणी कर्माणी प्रथमा, कर्म कर्मणी कर्माणी द्वितीया, कर्मणा कर्माभ्याम कर्मभिः तृतीया, कर्मणे कर्मभ्याम कर्मभ्यः चतुर्थी, कर्मणः कर्मभ्याम कर्मभ्यः पंचमी, कर्मणः कर्मणो कर्मणां षष्ठी, कर्मणि कर्मणो कर्मसु सप्तमी. हे कर्म, हे कर्मणी, हे कर्माणी संबोधन. आता परत पुन्हा लक्षात आलं, हे बघा दोन सारखे. त्याच्यानंतर काना, मात्रा, विसर्ग आणि इथे वेलांटी. इथे नोह नोह, भ्यह भ्यह, भीही, भ्याम भ्याम, नाम आणि सु या पद्धतीने जर पाठ केला की सहज शब्द आपल्याला पाठ होतो. त्याच्यानंतर पुढचा कर्मन म्हणजे कर्म, त्याच्यानंतर वर्तमम, वर्तमम म्हणजे रस्ता, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. वर्त्म वर्त्मनी वर्त्मानी प्रथमा, वर्त्म वर्त्मनी वर्त्मानी द्वितीया, वर्त्मना वर्त्मभ्याम वर्त्मभिः तृतीया, वर्त्मने वर्त्मभ्याम वर्त्मभ्यः चतुर्थी, वर्त्मनः वर्त्मभ्याम वर्त्मभ्यः पंचमी, वर्त्मनः वर्त्मनो वर्त्मनां षष्ठी, वर्त्मनी वर्त्मनो वर्त्मत्सु सप्तमी. हे वर्त्मन वर्म, त्याच्यानंतर वर्त्म, हे वर्त्मनी, हे वर्त्मनी संबोधन. इथे त लिहायचं राहिलं, इथे या शब्दामध्ये आपण इथे त जोडून घेणं गरजेचं आहे या शब्दामध्ये, हा त जोडा इथे. त्याच्यानंतर पुढचा शब्द भस्मन. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती यानुसार हे शब्द चालवायचे आहेत. भस्मन म्हणजे भस्म, कर्मन म्हणजे काम, वर्तमान म्हणजे मार्ग. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. भस्म भस्मनी भस्मानी प्रथमा, भस्म भस्मनी भस्मानी द्वितीया, भस्मना भस्मभ्यां भस्मभिः तृतीया, भस्मने भस्मभ्यां भस्मभ्यः चतुर्थी, भस्मनः भस्मभ्यां भस्मभ्यः पंचमी, भस्मनः भस्मनो भस्मनां षष्ठी, भस्मनी भस्मनो भस्मसु सप्तमी. हे भस्म, हे भस्मानी, हे भस्मानी संबोधन या पद्धतीने चालवायचं आहे. त्याच्यानंतर ब्रह्मन हा पुल्लिंगी पण चालतो आणि नपुसकलिंगी पण चालतो, हे ध्यानात ठेवा. इथे पण नचा न होणारा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. ब्रह्म ब्रह्मणी ब्रह्माणी प्रथमा, ब्रह्म ब्रह्मणी ब्रह्माणी द्वितीया, ब्रह्मणा ब्रह्मभ्यां ब्रह्मभिः तृतीया, ब्रह्मणे ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः चतुर्थी. त्याच्यानंतर ब्रह्मणः ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः पंचमी, ब्रह्मणः ब्रह्मणो ब्रह्मणां षष्ठी, ब्रह्मणी ब्रह्मणो ब्रह्मसु सप्तमी. हे ब्रह्म, हे ब्रह्मणी, हे ब्रह्मानी संबोधन या पद्धतीने चालवा. त्याच्यानंतर आता मात्र खरी मज्जा आहे शब्द म्हणण्याची. आता हा शब्द जरी नाही म्हणता आला तर लिहिता मात्र नक्कीच शब्द येतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. सद्म सद्मनी सद्मानी प्रथमा, सद्म सद्मनी सद्मानी द्वितीया, सद्मना सद्मभ्यां सद्मभिः तृतीया, सद्मने सद्मभ्यां सद्मभ्यः चतुर्थी, सद्मनः सद्मभ्यां सद्मभ्यः पंचमी, सद्मनः सद्मनो सद्मनां षष्ठी, सद्मनी सद्मनो सद्मसु सप्तमी. हे सद्मन, हे सद्मनी, हे सद्मानी संबोधन. इथं उच्चार लक्षात आला, स द म असा दोन्ही एकत्रित जोडून तयार झालेलं हे रूप आपल्याला पाहायला मिळतं. पण पाहताना तो शब्द वाटतो आपल्याला हच आहे की काय, परंतु तसं नाहीये. चला, आतापर्यंत आपण जन्मन या शब्दाप्रमाणे चालणारी शब्द पाहिली. त्यानंतर नामन अनंत नपुसकलिंगी नाम शब्दाची शब्दरूपे पाहूया. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. नाम, नामनी, नामनी, नामानी प्रथमा, नाम नामनी नामनी नामानी द्वितीया, नामना नामाभ्याम नामभिः तृतीया, नामने नामाभ्याम नामाभ्यः चतुर्थी, नामनः नामाभ्याम नामाभ्यः पंचमी, नामनः नामनो नामनाम षष्ठी, नामनी नामनी नामनो नामसु सप्तमी. हे नामन्नाम, हे नामनी नामनी, हे नामानी संबोधन.
विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे चालणारे नामन, अनुसारम, हेमन, योमन, प्रेमन, सामन, त्याच्यानंतर दामन, धामन, लोमन इत्यादी शब्द आपल्याला नामनप्रमाणे चालताना पाहायला मिळतात. तर प्रत्येकी एक एक शब्द आपण त्या त्या पद्धतीनं चालवूया. हेमन अनंत नपुसकलिंगी नाम शब्द. हेमन म्हणजे सोने. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. हेम, हेमनी, हेमनी, हेमानी प्रथमा. हेम, हेमनी, हेमनी, हेमानी द्वितीया. हेमना, हेमाभ्याम, हेमभिः तृतीया. हेमने, हेमाभ्याम, हेमभ्यः चतुर्थी. हेमनः, हेमभ्यम, हेमभ्य पंचमी. हेमनः, हेमनो, हेमनाम षष्ठी. हेमनी, हेमनी, हेमनो, हेमसु सप्तमी. हे हेमन हेम, हे हेमनी हेमनी, हे हेमानी संबोधन. हेम म्हणजे सोने. त्यानंतर पुढचा शब्द योमन. योमन म्हणजे आकाश. हा आपल्याला अमूल्य कमलम या पाठामध्ये येणार आहे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. योम, योमनी, योमनी, योमानी प्रथमा. योम, योमनी, योमनी, योमानी द्वितीया. योमना, योमभ्यम, योमभिः तृतीया. योमने, योमभ्यम, योमभ्यः चतुर्थी. योमनः, योमभ्यम, योमभ्यः पंचमी. योमनः, यम योमनो, योमनाम षष्ठी. योमनी, योमनी, योमनोह, योमसु सप्तमी. हे योमन योम, हे योमनी योमनी, हे योमानी संबोधन. फक्त जर आपण इथं काळजीपूर्वक जर बघितलं ना तर फक्त इथे हे योम शब्द काढायचे, म म जशाला तसं प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून नामनप्रमाणे शब्द चालवायला काहीच अवघड नाही. त्यानंतर प्रेमन. प्रेमन हा शब्द पुल्लिंगी पण चालतो आणि नपुसकलिंगी पण चालतो. इथे आपण नपुसकलिंगी चालवत आहोत. प्रेम म्हणजे प्रेम, तुमच्या जिव्हाळ्याचा विषय. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. प्रेम, प्रेमनी, प्रेमनी, प्रेमानी प्रथमा. प्रेम, प्रेमनी, इथे काना झालाय, प्रेमनी, प्रेमानी द्वितीया. प्रेमना, प्रेमाभ्याम, प्रेमभिः तृतीया. प्रेमने, प्रेमभ्यम, प्रेमभ्यः चतुर्थी. प्रेमनः, प्रेमाभ्याम, प्रेमभ्यः पंचमी. प्रेमनः, प्रेमनो, प्रेमनाम षष्ठी. प्रेमनी, प्रेमनी, प्रेमनो, प्रेमसु सप्तमी. हे प्रेमन, हे प्रेमनी, हे प्रेमनी, हे प्रेमानी संबोधन. इथे थोडीशी चूक झाली आहे परत पुन्हा, तर काय करायचं, काळजीपूर्वक इथलं हे एक काना काढून टाका आणि इथला पण एक काना काढून टाका, बाकी बरोबर आहे. ही रूपे वैकल्पिक रूपे म्हणून ओळखली जातात. त्यानंतर पुढे सामन. सामन म्हणजे सलोखा, अनंत नपुसकलिंगी नाम शब्द. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती.
साम, सामनी, सामनी, सामानी प्रथमा. साम, सामनी, सामनी, सामानी द्वितीया. सामना, सामाभ्यम, सामभिः तृतीया. सामने, सामाभ्याम, सामभ्यः चतुर्थी. सामनः, सामाभ्याम, सामाभ्य पंचमी. सामनः, सामनो, सामनाम षष्ठी. सामनी, सामनी, सामनो, सामसु सप्तमी. हे सामन साम, हे सामनी सामनी, हे सामानी संबोधन. या पद्धतीने पुढचा शब्द दामन आणि नंतर नपुसकलिंग नाम शब्द. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. दाम, दामनी, दामनी, दामानी प्रथमा. दाम, दामनी, दामनी, दामानी द्वितीया. दामना, दामाभ्याम, दामभिः तृतीया. दामने, दामाभ्याम, दामभ्य चतुर्थी. दामनः, दामाभ्याम, दामभ्य पंचमी. दामनः, दामनो, दामनाम षष्ठी. दामनी, दामनी, दामनो, दामसु सप्तमी. हे दामन दाम, हे दामनी, हे दामनी, हे दामानी संबोधन. वैकल्पिक रूपं मात्र लिहायची आणि जर आपण ती लिहिली तर आपण हुशार आहोत हे लक्षण आपल्याला व्याकरणामध्ये पाहायला मिळतं. आणि जो विद्यार्थी लिहितो ना त्या विद्यार्थ्याला एखाद्या वेळेस एक दोन मार्क सहजपणे, कारण वैकल्पिक रूपे माहीत असणे म्हणजे त्याचं व्याकरण चांगलं आहे असा त्याचा अर्थ होतो. धामन अनंत नपुसकलिंग नाम शब्द. धामन म्हणजे घर किंवा ठिकाण किंवा स्थान असं त्याला म्हणतात. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. धाम, धामनी, धामनी, धामानी प्रथमा. धाम, धामनी, धामनी, धामानी द्वितीया. धामना, धामाभ्याम, धामभिः तृतीया. धामने, धामाभ्याम, धामभ्यः चतुर्थी. धामनः, धामाभ्याम, धामाभ्यः पंचमी. धामनः, धामनो, धामनाम षष्ठी. धामनी, धामनी, धामनो, धामसु सप्तमी. हे धामन धाम, हे धामनी धामनी, हे धामानी संबोधन. विद्यार्थी मित्रांनो, धामन एक मराठी सापाचं नाव सुद्धा आहे, हे ध्यानात ठेवा, नाही तर पुन्हा म्हणसाल धामन हा शब्द तर मराठी आहे, पण धामन म्हणजे धामन जातीचा साप असतो. इथे संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ आहे घर किंवा ठिकाण. त्याच्यानंतर पुढचा शब्द लोमन. लोमन म्हणजे केस, डोक्यावरचे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. लोम, लोमनी, लोमनी, लोमानी प्रथमा. लोम, लोमनी, लोमा, लोमनी, लोमानी द्वितीया. इथे मध्ये डॅश माराय. लोमना, लोमभ्याम, लोमभिः तृतीया. लोमने, लोमभ्याम, लोमभ्य चतुर्थी. लोमनः, लोमभ्याम, लोमभ्य पंचमी. लोमनः, लोमनो, लोमनाम षष्ठी. लोमनी, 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 लोमनो, लोमसु सप्तमी. हे लोमन लोम, हे लोमनी लोमनी, हे लोमानी संबोधन. इथे टाईप करताना परत एकदा आणखीन काय राहिलंय, ल लिहायचं राहिले इथे. ओके.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. ब्रह्मन तथा प्रेमन पुल्लिंगी नपुसकलिंगी नामे आपल्याला याच पद्धतीनं चालवायची आहेत. ब्रह्मन तथा प्रेमन पुल्लिंगे नपुसकलिंगे च वर्तती, दोन्हीकडे पण आपल्याला पाहायला मिळतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा.